नमस्कार, जोडी सासू सुनेच्या या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज नवीन यूट्यूबवाल्यांसाठीची खरी माहिती आहे. कारण कसं आहे, आपल्याला करायचं आहे 4000 वॉच टाईम पूर्ण आणि 1000 सबस्क्रायबर. तर आपल्याला हे पूर्ण करायला आपण शॉर्ट व्हिडिओचा आधार घेतो. तर शॉर्ट व्हिडिओने वॉच टाईम आपला पूर्ण होत नाही. हा, आपल्याला सबस्क्रायबर मिळतात, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये सुद्धा जर तुम्ही आयती गाणी घेतली तर त्याच्यावरती आपल्या चेहऱ्याचे हावभाव लागतात. आपण नुसतंच गाणं लावायचं आणि त्याच्याकडं पाहायचं ते नाही, त्याच्यावरती आपण काहीतरी रिॲक्शन केलं पाहिजे, आपलं पण थोडंसं काहीतरी कष्ट त्यात पाहिजे, तेव्हा ते चालतं. आणि म्हणून त्यासाठी ना वॉच टाईम जर आपला पूर्ण करायचा असेल ना, तर सुरुवातीला 3 मिनटाचा, 4 मिनटाचा असा व्हिडिओ करा की लोक थांबायला मजबूर झाली पाहिजे. तुमचा व्हिडिओ आता काय चाललं आहे आणि या स्टेपनंतर काय होणार आहे असं ते पाहण्यासाठी लोक थांबली पाहिजेत, असे व्हिडिओ तयार करा. आणि एखादा तरी आपला व्हिडिओ होतो व्हायरल, नाही असं नाही होणार, आणि कधी कोणता होईल सांगता नाही येत. आणि एकदा व्हिडिओ टाकल्यानंतर तो डिलीट करू नका, डिलीट करायचाच नाही, काढून टाकायचा नाही, अजिबात हटवायचा नाही. येईल ते येईल, वॉच टाईम मिळेल त्याचा किंवा नाही मिळणार, पण व्हिडिओ टाकला ना नंतर तो हटवायचा नाही. तर जर कोणाला शॉर्ट व्हिडिओ करायचे असतील ना, तर स्वतःच्या आवाजातले निर्माण करा. आपण दुसऱ्याची ओळख घेऊन नाही जगायचं, आपण स्वतःची ओळख स्वतः निर्माण करायची. म्हणून स्वतःच्या आवाजातले व्हिडिओ तयार करा शक्यतो जितकं होईल तितकं, की लोकांनी आपला व्हिडिओ घेऊन त्यांच्या व्हिडिओला लावला पाहिजे असं तयार करा. आणि अगोदर सुरुवातीला कमी कमी करा, नंतर हळूहळू हळू तुम्ही वाढवत चला. ज्या टायमाला आपलं सबस्क्रायबर पूर्ण होतील, वॉच टाईम पूर्ण होईल, तिथून पुढं 8 मिनटाच्या वरती व्हिडिओ तयार करायचा. पण त्याच्या आत जर असेल ना, तो 8 मिनटाच्या वरती व्हिडिओ नाही जाऊन द्यायचा, आतच करायचा. लोकांनी पाहिले पाहिजेत, म्हणजे बारीक बारीक व्हिडिओ केले ना की ते पाहतात, अवश्य पाहतात. पण ते सुद्धा असे करा की लोकांना थांबणं भाग पडलं पाहिजे, ते तुमचे व्हिडिओ पाहण्यासाठी ते थांबलेच पाहिजेत, असे तयार करा. आणि जर सबस्क्रायबर शॉर्ट व्हिडिओने सबस्क्रायबर वाढतात, तर शॉर्ट व्हिडिओने सबस्क्रायबर वाढले ना, वॉच टाईम जर राहिला ना, मग शेवट शेवट तुम्ही लाईव्ह घेत चला. लाईव्ह घ्या, अजून 2 असतील, 3 असतील, प्रत्येक फोनमध्ये 2-2 तरी ID असतात, ठेवाच. 2-2 ID खोला. आणि खोलल्यानंतर समजा तुमचा आता एक फोन लावला लाईव्हला, तर त्या IDने पुन्हा पाहायचंच नाही, किंवा त्या IDवरून आपण व्हिडिओ सोडतो ना, त्या आयडीवरून पुन्हा आपण आपल्या व्हिडिओ पाहायचं नाही किंवा लाईव्ह पण लावायची नाही. जे आपल्या मोबाईलमध्येच दुसऱ्या नावाने एक आयडी खोलायची, त्या आयडीवरून आपण आपले व्हिडिओ पाहायचे असतात आणि लाईव्ह पण चालू ठेवायची. ज्या टायमाला आपण लाईव्ह लावू त्या टायमाला आपल्या म्हणजे घरातले इतर फोन आहेत दुसरे 2-3, त्याच्यावरती लगेच नाही पाहिलं ना तरी चालेल. प्रेक्षक पाहतंय ना आपल्याला, प्रेक्षक आपल्याशी बोलतंय समोरून, तर आपले चाहते वर्ग आहे तो तो बोलतोय. त्याच्यानंतर संध्याकाळी तुम्ही काय करा, तेच व्हिडिओ म्हणजे त्याच लाईव्ह पुन्हा त्या आयडीला लावून ठेवा तुम्ही. म्हणजे त्या दुसऱ्या आयडीवरून तुम्ही पाहू नका, दुसऱ्या लावून ठेवा की त्याचा वॉच टाईम. आणि लाईव्ह पण अशा घ्या 1-1 2-2 तासाच्या, की जे करून तुमच्या घरात जर 4 फोन असतील, 3 असतील, 3 धरा, 3 फोन असतील, 3 फोनमध्ये 2-2 आयडी असतात. एक आयडी तर आपली व्हिडिओ टाकण्यासाठी किंवा लाईव्ह लावण्यासाठी, म्हणजे ती तर नाही, ती गृहीतच धरायची नाही. त्याच्यानंतर दुसरी आयडी आणि त्या दुसऱ्या 2 फोनच्या 2-2 अशा 5 आयडी झाल्या. जर तुम्ही 2-2 तासाचे जर व्हिडिओ लाईव्ह केल्या तर त्या लाईव्हचा वॉच टाईम 2-2 तासाचा जर झाला प्रत्येक, म्हणजे ह्या आयडीवरून पाहायचं, म्हणजे नुसतं चालू ठेवायचा. त्याच्यानंतर ते संपल्या, ती लाईव्ह संपली 2 तासाची की पुन्हा दुसऱ्या आयडीवरून लावून ठेवायची. एका मोबाईलवरती 4 तास मिळतात. आणि तुमचा जो जो मोबाईल आहे तुम्ही जो त्याच्यावरून लाईव्ह किंवा व्हिडिओ ला सोडता त्याची एक आयडी, त्याचे 2 तास म्हणजे आपल्याला मिळणार, 1-1 तास म्हणलं तरी. तर अहो 10 तास तुमचेच झाले आणि प्रेक्षक वर्गाने पाहिलेले, तुमचे इतर व्हिडिओ सोडलेले, असे मिळून दिवसाचे तुम्हाला 25 ते 30 तास आरामशीर मिळतात. आणि जर छानपैकी लाईव्ह गेल्या ना, अशा छान ठिकाणी गेल्या तर खूपच मिळतात. आता माझं सांगायचं तात्पर्य म्हणजे मी अगदी धनतेरसेच्या दुसऱ्या दिवशी बोलायचं मटण होतं आमच्याकडं, बकऱ्याचं मटण, आणि मी चूल पेटवलेली, सुरुवातच होती माझी त्यावेळेला, मी तोपर्यंत लाईव्ह घेत नव्हते. तर मी ती लाईव्ह लावून ठेवली आणि मी काय बोलत नव्हते, फक्त समोरच्या कॅमेऱ्याने मी ती लाईव्ह लावून ठेवली होती. तर त्या दिवशी मी न बोलतासुद्धा माझ्याकडे एवढा प्रेक्षक वर्ग आला होता ना, 18,500 व्ह्यूज मिळाल्या होत्या मला त्या लाईव्हला, 18,500. आणि त्या त्या लाईव्ह मी पुन्हा दुसरीकडे लावली पण नव्हती. मी तर म्हणते ती जर लाईव्ह लावली असते ना अजून तर अजून वाढले असते. पण माझा त्या दिवसाचा वॉच टाईम किती झाला असेल, कंप्लीट 92 तासाचा मला वॉच टाईम मिळाला होता. तरी मी दुसऱ्या मोबाईलवरून ती लाईव्ह लावलेली नव्हती. तर ती 2-2.5 तासाची झाली ती, पण 18,500 व्ह्यूज मिळाले होते मला त्या एका लाईव्हचे.
पण मी पाहत नव्हते मग, कारण माझं बॅकग्राऊंड असा होता की माझी चूल होती, त्या चुलीवरती मी स्वयंपाक करत होते. मी बोलत नव्हते. कोण आहे, कोण नमस्कार करते, कोण काय करते, कोण, आणि प्रेक्षक थांबत नव्हते. समजा पाहिलं जा, त्यांच्याशी बोलायलाच कोण नव्हतं ना. मी बोलायला पाहिजे होतं, तेव्हा मला माहिती नव्हतं, मी बोलत पण नव्हते. आणि त्यानंतर हळूहळू माझी मैत्री झाली एका यूट्यूबवरशी, आपल्या वैशालीताईंशी, ज्या मैत्रीचा कट्टा आहे त्यांच्याशी मैत्री झाली. त्याच्यानंतर मला त्यांनी सांगितलं, ताई तुम्ही कॅमेरा फिरवा, तुमच्याकडं लहान मुलं खेळतात हे होतात, तुमच्या दारातलं बॅकग्राऊंड दाखवा, झाडी बिडी सगळं दाखवा आणि तुम्ही बोला. जर आपण वाटेने चाललो आणि जर आपण समजा एखादी व्यक्ती चालली, आपण जर ते आपल्याशी बोलले, आता ते बोलणार आहेत, आपण नाही बोलणार. अगोदर अगोदर ते बोलणार आहेत. ते म्हणणार तुम्हाला हाय मावशी किंवा हाय ताई, काहीतरी बोलणार, हॅलो काहीतरी बोलणार. तर तुम्ही जर त्यांना प्रतिसाद दिला तर ते 2 मिनटं तरी थांबतील बोलायला, म्हणजे तुमच्या लाईव्हचा वॉच टाईम तसा वाढणार आहे. तर समोरच्या व्यक्तीबरोबर बोलत जा आणि ते बोलल्याच्या नंतर, ते थांबल्याच्या नंतर आपला अजून वॉच टाईम वाढला असता. मी तर सांगते, त्या दिवशी 100च्या पुढं तास भेटले असते मला. आणि यूट्यूबचे तास लगेच दिसत नाही, 5व्या दिवशी येतात, लगेच दुसऱ्या दिवशी दाखवत नाही. आणि लाईव्हचे वॉच टाईम पूर्ण करण्यासाठी ओनली वन लाईव्ह खूप चांगली. हां, ज्यांचे व्हिडिओ पहिल्यापासूनच चांगले चाललेत ना त्यांना नाही लाईव्हची गरज, पण ज्यांचे व्हिडिओ कमी चाललेत ना त्यांना आहे ना लाईव्हची खूप गरज आहे. लाईव्ह घ्या आणि घरातच 4-5 ID खोला, त्या 4-5 IDवरून त्या लाईव्ह घ्या. एकदा घेतली बस, दुसऱ्या वेळेस नाही तिला मिळणार. एकदा पाहिली त्याच्यातूनच तिला म्हणजे मिळणार आहे आपल्याला जे तास भेटायचे ना ते भेटणार आहेत. म्हणून लाईव्ह घ्या आणि शक्यतो शॉर्ट व्हिडिओमध्ये वेस्ट घालवू नका. तुम्हाला करायचे तर व्हिडिओज बनवा लाईव्हने. समजा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ आणि लाईव्ह घ्याल, नंतर तुमचं चॅनल मोनोटाईज झाल्याच्या नंतर लाईव्हचे तास व्ह्यूज धरतच नाही त्याच्यात. धरत असतील काही थोडेफार, पण म्हणजे हे नाही, त्याला लॉंगच व्हिडिओ लागतात. म्हणून नुसतेच लाईव्ह आणि शॉर्ट नका करू, थोडेसे व्हिडिओ पण करत जा. घरातलं करा किंवा बाहेर गेले तुम्ही गार्डनमध्ये कशामध्ये किंवा बोलण्याचे करा, पण व्हिडिओ करा. 3 मिनटाचा करा, 4 मिनटाचा करा, वेळ वाढवत चला. आणि उद्या चॅनल मोनोटाईज झाल्याच्या नंतर कमीत कमी 8 मिनटाचा तरी व्हिडिओ पाहिजे की ज्यामध्ये आपल्या 2 ॲड गेल्या पाहिजेत. यूट्यूबच्या तर असतातच, पण आपल्या 2 गेल्या पाहिजेत की म्हणजे जे तुमचं अर्निंग आहे ते कसं होणार, त्याला ॲडच पाहिजे. ॲड असल्याशिवाय अर्निंग होत नाही आणि ते आपणच लावायचे असतात. तर शिकून घ्या आणि शॉर्ट व्हिडिओच्या जास्ती नादी लागू नका. नुसते सबस्क्रायबर घेऊन काय करणार, त्यांनी तुमचे व्हिडिओ पण पाहिले पाहिजेत. म्हणून आपण म्हणतो ना एखाद्याला सवय लावायची, तर सवय आहे त्यांना व्हिडिओची पण लावा, नुसतंच शॉर्ट व्हिडिओची नाही, व्हिडिओसुद्धा पाहण्याची सवय लावा की त्यांना असं वाटलं पाहिजे की चला 12 वाजले, 9 वाजले, 8 वाजले, आता ताईचा व्हिडिओ येईल. म्हणजे असे करा की ज्याच्यामुळे एक वेळ ठेवा, त्या वेळेमध्ये तुमचे व्हिडिओ गेले ना, समोरची व्यक्ती अशी उत्सुक झाली पाहिजे की ते पाहण्यासाठी. तर चला आज एवढंच. तर धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि माझी माहिती जर खरंच तुम्हाला आवडली असेल ना, तर कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि.